मुस्लिम बांधवांच्या मुलांना त्यांचं कुराण नाईन्टी फाय पर्सेंट माहिती आहे. ख्रिश्चन बांधवांना त्यांचं बायबल नाईन्टी फाय पर्सेंट त्यांच्या मुलांना माहिती आहे. आपल्या मुलांना माहिती आहे का की खरं?
आणि आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी प्रत्येक भक्ताची इच्छा असते. म्हणूनच आपण अखंड तारक महामंत्र नामस्मरण अ, सोहळ्यात सहभागी होत आहोत. भाविको, या पवित्र मंत्राचा जप केल्याने तेही सामूहिकरित्या आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि स्वामींचा आशीर्वाद कायमच राहील. अ, तर नामस्मरण चालू करण्याआधी कृपया सर्वांनी याची नोंद घ्यावी. मी सुप्रियाताईंना विनंती करते, त्यांनी नामस्मरण व तारक मंत्राचा सोहळा सुरू करावा.
श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न. तर प्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न हा मंत्र अकरा वेळा सगळ्यांनी सामूहिकरित्या जप करायचा आहे आणि त्यानंतर तारक मंत्राचा महाराज प्रसन्न.
श्री स्वामी समर्थ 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 महाराज प्रसन्न.
श्री
श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न.
गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः.
आमच्या घरात सकाळी रोज लागतं हे.
हम्म.
बाळूमामांची वारी.
श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर मी आत्ताच मंदिरातून जाऊन आले आणि खूप छान असं मंदिर होतं. पहिल्यांदाच मी गेले होते मंदिरात त्या. अं, तिथं आहे, आमच्या इथं जवळच आहे काशीद पार्कमध्ये. आणि मला स्वामींची आरती करायला पण भेटली, म्हणजे पहिल्या खूप छान वाटलं मला. पण आरती घेताना व्हिडिओ नाही काढला, कारण का खूप गर्दी होती तिथं. त्या मंदिरात जेवढे पण भक्त येतात, आ, जेव्हा आरती चालू होते तेव्हा सगळ्यांना आरती करायचा मान भेटतो.
ते पण खूप भारी आहे, मला खूप आवडलं. म्हणजे सगळ्यांना थोडं थोडं आरती करण्याचा मान भेटतो आणि त्यात मला आज भेटली म्हणजे आरती करायला. खरंच म्हणजे मी आज विचारसुद्धा केला नव्हता की मला स्वामींची आरती करायला भेटेल. म्हणजे खूप भारी वाटलं मला ते. चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, बाय बाय.